तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकत असाल की या शेतामध्ये मल्चिंग आतरायचं जे काही काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. तर मल्चिंग आतरायचं नेमकं कसं तेही आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला एक थोडीशी बेसिक माहिती सांगतो की मल्चिंग आतरताना काय काय काळजी घ्यायची आहे आणि काय गोष्टी लक्षात ठेवायच्यात वगैरे. तर हे आमचा प्लॉट बघू शकता तुम्ही, दीड एकरचा प्लॉट आहे आणि इथे आम्हाला आता केळी लावायची आहे. तर केळी लावण्यापूर्वी, मल्चिंग आतरण्यापूर्वी आम्ही शेतीची पूर्ण मशागत केलेली आहे. म्हणजे आधी मोगडा, तिरी, दोन वेळेस रोटर आणि बेड. आता ह्या दोन ओळीचं जे अंतर आहे हे आहे साडेसहा फूट, म्हणजे साडेसहा फुटावर बेड वडलेला आहे आणि बेडवर मल्चिंग आतरलेली आहे. आता ह्या मल्चिंगच्या खाली ठिबक आहे, पहा मी तुम्हाला ठिबक दाखवतो. आणि हे बघा, हे जागच्या जागी ठिबक आणि ह्या ठिबकवर हा हा जो मल्चिंगचा पेपर आहे हा हा आतरलेला आहे. तर दोन ओळीचं जे अंतर आहे हे आहे साडेसहा फूट आणि आपल्याला केळीच्या दोन झाडामधलं जे अंतर ठेवायचं आहे ते ठेवायचं आहे पाच फूट, म्हणजे पाच बाय साडेसहा या अंतरावर आपल्याला केळी लावायची आहे. तर मल्चिंग आतरताना काय काळजी घ्यायची आहे, तर एक लक्षात घ्या की तुम्ही मल्चिंग किती मायक्रॉनची घेता तर त्यावर आहे. जर समजा तुम्ही तीन ते चार महिन्याचं जर भाजीपाल्याचं वगैरे कुठलं पीक करत असाल तर तुम्ही वीस मायक्रॉनची एक एक ते दोन सीझनला टिकाव एवढ्या मायक्रॉनची वीस मायक्रॉनची तुम्ही मल्चिंग पेपर घ्यावा. पण तुम्हाला एखादं वार्षिक पीक घ्यायचं असेल, केळी घ्यायची असेल, पपई घ्यायची असेल किंवा कुठलंही इतर पीक असेल तर मला वाटतं पंचवीस ते तीस मायक्रॉनचं तुम्ही हा जो मल्चिंग पेपर तो घेतला पाहिजे. तर मल्चिंग पेपर आतरताना सर्वप्रथम आता ह्या दोन बाजू आहेत बघा, ही जी वर दिसते तुम्हाला ही सिल्वर बाजू आहे आणि ह्याच्या खाली काळ काळी बाजू आहे. तर मल्चिंग पेपर खूप रंगामध्ये येतो, लाल येतो, पिवळा येतो, त्यानंतर केशरी कलरमध्ये येतो, सिल्वर कलरमध्ये येतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की याचा कुठलाही रंग जो असेल, सिल्वर, लाल, पिवळा, केशरी, तो वर आला पाहिजे आणि याची काळी बाजू आहे ती खाली गेली पाहिजे. कारण काळा रंग हा जास्त ऊन संश्लेष प्रकाश संश्लेषण काळ्या रंगावर जास्त होते आणि त्यामुळे तुमच्या पिकाला जास्त गरमी किंवा जास्त ऊन हा काळा रंग शोषून घेतो, त्यामुळे आणि ते चुकीची पद्धत आहे. त्यामुळे काळा रंग खाली आणि सिल्वर हा जो दिसतो हा सिल्वर कलर आहे, सिल्वर किंवा लाल कुठलाही कलर तो बेडच्या वर आला पाहिजे. तर तुम्ही बघू शकतात. आणि बेड वडल्यानंतर मल्चिंग जेव्हा तुम्ही आतरता तेव्हा मल्चिंग आतरल्यापासून पुढे तीन ते चार दिवस कुठलंही रोप लावायला गडबड करू नका तुम्ही, कारण काय तर याच्यातली पूर्ण बुरशी मरू द्या, याच्यातला पूर्ण एअर जाऊ द्या आणि त्यानंतर चार दिवसाच्या नंतर किमान तुम्ही चार दिवस ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ज्या अंतरावर तुम्हाला झाडं रोपं लावायचे त्या अंतरावर तुम्ही नंतर होल पाडा. होल पाडायचा पण नंतर मी प्रोसेस शॉर्ट व्हिडिओ द्वारे मी तुम्हाला दाखवतो. आणि होल पाडल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही योग्यरित्या कुठल्याही पिकाची कुठल्याही रोपाची लागवड करू शकतात. आता हे बघू शकता तुम्ही, इथे मल्चिंग आहे आणि पलीकड हा जो दिसतोय हा झटका मशीन आहे. म्हणजे मल्चिंग आपली फाटू नये, कुत्रे डुकरायचा काही त्रास होऊ नये त्यामुळे, आणि प्राण्यालाही कुठलीही इजा होऊ नये त्यासाठी हे झटका मशीन लावलेलं आहे बघा. म्हणजे कुत्रे मान कुत्रे डुकरं मरू पण नाही आणि आपल्या शेतीमध्ये काही त्रास पण होऊ नये यामुळे पलीकडे झटका मशीन लावलेला आहे. आणि इथे तुम्हाला ठिबक दिसते बघा, हे हे ठिबकचे लॅटरल आहेत खालून आणि बेडवर मल्चिंग आथरलेलं आहे. आता ही जी ही जी लाईन दिसते ह्याच्या खालून हे ठिबक गेलेलं आहे. होल पाडताना ह्या ठिबकच्या बाजूला अशा पद्धतीनं तुम्हाला होल पाडायचे आहेत. तर एकंदरीत ही माहिती तुम्ही लक्षात ठेवा. आणि आता मल्चिंग आतरताना काय काळजी घ्यायची, कसे आतरायचे, जर समजा तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्यानं आतरत असाल किंवा मनुष्यबळाच्या सहाय्याने आतरत असाल तर ते कशा प्र कशा प्रकारे कोणतं योग्य आहे. आता हे जे आमचं बालाघाट डोंगररांगा परिसरात जे गाव आहे त्यामुळे इथं ट्रॅक्टर फिरायला खूपच अडचण होते, त्यामुळे आम्हाला ही माणसांच्या सहाय्याने हे जे मल्चिंग आतरायचे जे काही काम आहे तेच आम्हाला पूर्ण माणसाच्या सहाय्याने करावं लागलं. कारण काय तर इथं आम्हाला ट्रॅक्टर योग्यरीत्या इथं फिरवता येत नाही. पण तुम्हाला जे कोणतं सोपं पडतंय ते त्या पद्धतीनं तुम्ही करू शकतात. जर माणसांच्या सहाय्यानं जर तुम्हाला हे जे मल्चिंग आतरायचे जे काही काम कसं आतरतात हे हे जर पाहायचं असेल तर आपण लगेच आता पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्ही बघू शकत असाल की मल्चिंगचा हा पेपर माणसांच्या सहाय्याने कशा प्रकारे आतरला जातोय. तर हे जे दोन माणसं दिसतेत हे खोऱ्यानी मल्चिंग पेपरवर माती ढकलतात आणि या बाजूला ही दोन माणसं मल्चिंगचा रोल पुढे पुढे पसरवतात. तर हे अशा प्रकारे काम चालू आहे. म्हणजे आधी मल्चिंगचा रोल आतरायचा आणि त्यावर दोन दोन करून माणसं हे माती खोऱ्यानी त्या मल्चिंगच्या बेडवर ढकलतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आम्हाला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा.